शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळू मामा. आज रविवार, सांगोल्याचा बाजार बघूया. सांगोला शेळ्या मेंढ्याचा गाय गुरांचा बाजार जरा बघूया जरा. आज पावसाचं वातावरण आहे, किरकिर चालू आहे जरा, बारीक पाऊस चालू आहे, तरी बी आपण श्रावण महिना असल्यामुळे जरा माल कमी येते. बघूया जरा कसे कसा व्यवहारात दर बीर कसं काय जरा बघूया. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, फॉलो करा, विसरायचं नाही. जय बाळू मामा. नाद करते काय गेले, असं पाहिजे बघा, असं पाहिजे. कसा चांगल्या बाजारात व्यापारी शेतकरी नाद करायला नाही. अरे किती सांगितलं जोडी द्या? दहा हजार रुपये. अरे वाघा अहो, वाघ ब- कसा आहे काय ते बट वाकडे बोकडे पटर
पाटराज म्हणून
पाटे काय ए, पाठी घेऊन आला बघा गडी कसा आहे, दहा हजार रुपये जोडी सांगतोय. मस्त झाला. अगं बाबा, ए, ए, नाव सांग जरा, नाव काय, कुठलं गाव? जवळ आहे काय? जवळच पैलवान आहे जरा हे. दोन नागिन आहे शेळ्या, बघू जरा कसं कसं काय म्हणते ते काका. काय झालं काका जोडीचं? जोडीचं काय सांगितलं?
पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये सांगता. गाव आहे कशा?
महिने आहे की का?
हा गाव आहे काय? किती महिने आहे त्या?
एक दोन महिने, एक अडीच महिने.
आहे ते होय. हे दोन शेळ्या आहेत बघा. काय झालं जोडीला? पंधरा हजार रुपये सांगताय काय? म्हणजे व्यवहारला बसलं तर काय ते माझं मोहर करून देणार. नंबर आहे मोबाईल नंबर सांगा जरा नंबर.
आहे की नव्याण्णव साठ नव्वद एकसष्ट बावन्न.
गाव कुठलं?
वाक्य.
हा कोणची वाकी?
वाक्य.
गेरडे वाकी.
हा.
हा गेरडे तरी म्हणलं आमच्या शिवणे वाक्य, आम्ही शिवणे वाक्यच आहे म्हणून म्हणलं ते गेरडे वाक्यच काय काय अशा आहे बघा शेळ्या. तरी कोणाला पाहिजे असेल तरी बघू शकता, घेऊ शकता तुम्ही. बघू आपण मोहर बी कसा कसा आहे बघा. इकडे एक बकरा आहे बघा, बघू जरा माझा कुठला आहे काय जरा कसं काय जरा करूया चौकशी. दादा किती महिने आहे ते बकरा आहे काय?
सहा महिन्याला.
किती सांगितलं?
तीस हजार.
तीस हजार रुपये सांगतो बघा बकऱ्याचं. ए आता आहे बघा बकरा. तरी व्यवहाराला बसलं तर काय माझा मोहरा करून देऊ शकतोय. जरा सांग नंबर आहे का?
पावणे चाळीस.
हा? गाव कुठलं? वाडेगाव आहे. वाडेगाव आहे बाई. अरे काहीतरी व्यवहाराबद्दल माग मोहरा करून द्यायचं काय कोणाला पाहिजे असेल तरी नंबर सांगितला, संपर्क साधू. तिकडे काय बघा जरा चित्र चांगलं जरा काय पाटा बकरा बघा, पाटा होय. काय झालं पाठीचं? आठ हजार रुपये सांगतोय काय? ए अशी पाठ आहे बघा, आठ हजार रुपये सांगते ते. अ, बघा बोला बोला मागा काय आठ हजार रुपये म्हणते ते बघा. चला व्यवहार यायला लागले तर बया, चपताय जरा. मामा बी आले चपताय लागले तर जरा चितार चांगला असल्यामुळे.
काढून पाठवा.
बघा मामा, मामा मागा मी आम्ही नाही
बोला की. किंमत किती? आठ हजार. आठ हजार घ्यायचं.
मागा मागा तुम्ही मागा एकदा.
हजार रुपये घ्या. काय म्हणता मग? साडेसात. काय काय म्हणा?
बरोबर बरोबर. साडेपाच घ्या. काय म्हणता?
साडेपाच हजार रुपयाला मागितलं तिने, आठ हजार आठ हजार साडेसात वर आले ते. त्यांनी पाच हजार रुपयाला मागितलं तरी इकडे जरा कमी जास्त झालं तर पा पाच चांगले व्यवहार थोडा थोडा दाखवा, त्याचा व्यवहार होऊ शकतो बघा. इकडे हात्याला बघा, हाती मापाला बघा, एकच नंबर शिळ्या. पण गडी आता किती सांगतो, गडी बी हाय ना वाटत गडी, पण शिळी मात्र एकच नंबर भाव घेऊन आले बघा. किती मग सांगताय काय, किती झाले बाबा सांग सांग गिरायला किती सांगतो किंमत? तेवीस हजार रुपये सांगतो का बाय? का किती महिने आहे? किती महिने का बाय? चार महिन्याची गाव आहे बघा शिळी. शिळी आहे कासाला बी जरा हाय बरी मापाला चांगली, बरं तेवीस हजार रुपये सांगताय ते. तर व्यवहाराला बसलं काय ते माझं मोठं करून देऊ शकत देणार तू. नंबर आहे मोबाईल नंबर? कोण आहे वडील पोरगा काय नातू आहे इकडे आजोबा आहे बघा त्यांचं, ते शिळी घेऊन आले ते. बघ हिचं काय सांगितलं? हिचं पंधरा हजार रुपये सांगते. हे काय सडे का गाव आहे? गाव आहे काय ते? हे जरा झालेलं आहे त्यामुळे हे शिळी पंधरा हजार रुपये सांगते ते बघा. हे अशी शिळी आहे यांची. बघू आपण मोरे बे चांगला बाजार जरा पावसामुळे जरा शांतच आहे. इकडे गेले आहे बघा या पर्याय गुंड आणलं बघा, हात्यार मस्त घेऊन आले. किती सांगते काय म्हणते जरा बघूया जरा. काय झालं शिळीला? कांडा बिंडा गाड्या या पळ्या बाई, आता कांडा बांधायला आलाय माझी गडी. या पर्याय घेतलेली आहे शिळी गाड्यानं, कांडा बिंडा नावा कट आणला बघा. आता नटोळ बघा शिळी. किती झालं झालं शिळीला?
बावीस हजार.
बावीस हजार रुपये सांगतो शिळीला. असं आहे का बाय? का किती महिने का बाय?
बाई, साडेचार महिने.
साडेचार महिने गाव आहे बघा. हे म्हणजे व्यवहारला बसलं तर काय तर मागं मोर व्यापारी शेतकरी आहे, शेतकरी मला वाटत नाही व्यापारी आहे, व्यापारी.
शेतकरी आहे.
तिकडे शिळी बघा मस्त आहे, कासा बिसाला राव कसली कास केली शिळीने. खाली पिली बी आहे ती बारकी आहे जरा बघूया. शिळी जर एक नंबर दिसते बघा. किती म्हणतोय काय म्हणजे पाय आता ते तोड बिड बांधून आणले बघा वाघाने शिळीला. ए नको दादा, काय झालं शिळीला?
नको.
पस्तीस हजार रुपये सांगतोय बघा. खाली काय बोकडा आहे बघा दोन शिळीला या.
बोकड दोन्ही.
पस्तीस हजार रुपये सांगतोय बघा शिळीला. तरी व्यवहाराला बसलं काय तो माझं मोहर करून देणार ना. तिकडे बे आजोबा आले बघा, पावसाला चिरचिरीत आले तर घेऊन मागले शिळी दिसत जरा. किती आणले बाबा?
दोन आणले, किती आणले? किती काय पैसे झाले?
किती आणले ते?
दोन आणले.
दोन आणले ते होय. दोघे बी आलेले ते काय?
हो होय.
ती काय बारक बोकडा जाय होय.
बारकं बोकड.
ती जोडी जे आहे काय झालं शिळी? किती सांगले शिळी?
वीस हजार, वीस हजार.
वीस हजार रुपये. खाली काय पाडवकडा होय.
बोकड.
शिळी पाडवकडा बघा खाली. वीस हजार रुपये सांगते. का असला बे जरा हाय बरी जरा कासला कासला कसं आहे हो मामा? हाय हाय चांगलं आहे. कासला बी हाय मापात. वीस हजार रुपये सांगते बघा शिळीचं. तरी व्यवहारला बसलं तर काय तर मागं मोड करून ते आजोबा देऊ शकते. किती किती सांगते शिळीचं?
सोळा.
तिथं सोळा. हे हिचं काय बोकड आहे का? तिथं बोकड आहे बघा या शिळीचं सोळा हजार रुपये सांगते. तिकडे बी दोन पाट्या बघा कशा हरणावाने पाटी. बघू जरा गडी किती सांगतोय काय सांगतोय जरा. ए गुळगुळीत आहे चित्र नुसती चित्रावाणी आहे.
दादा किती सांगितलं जोडीला?
बावीस हजार.
जोडीला बावीस हजार रुपये सांगतोय. जोडीला बावीस हजार रुपये सांगतोय. आहे का पाठी नसते अजून.
नाही.
हा पाठी बारीक आहे पण पाठी एकच नंबर पाठी तेव्हा बावीस हजार रुपये सांगतोय जरा. गाव कुठलं?
सुस्त तारापूर.
सुस्त तारापूर तालुका पंढरपूर तालुक्याला गडे बघा.
पंढरपूर.
हे लवकर आलाय का? हा हा. नंबर आहे मोबाईल नंबर सांग जरा.
पंच्याण्णव एकसष्ट बावन्न पंधरा बासष्ट.
नाव काय?
जगन्नाथ रोंगे.
बर हे पंढरपूर तालुक्याला गडे बघा. तरी कोणाला पाहिजे असं तरी संपर्क साधू शकता. तिकडे शिडी एकच नंबर आहे राव. का असं बिसाला कसली माहिती तेव्हा का असं खाणं खाली दोन लिटर, हा दोन लिटर मालक म्हणतो दोन लिटर मापाय का बघू जरा व्यवहार किती काय म्हणते ते मालक काय म्हणते ते. कासाला बी चांगल्या शिळी. काय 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 ना शिळी?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. अरे माझ्या अंगावर काटा झाला चाळीस हजार रुपये म्हणल्यावर.
हा तेराच कसा आहे?
ती जात कुठली आहे ती?
आहे.
विठ्ठल दादा बाबा म्हणते ती कसली विठ्ठलची. खाली काय पाडवो काय होय? गाव कुठलं?
विटा विटा विटा.
सांगा पंढरपूर आमची.
विठ्ठल आहे होय? तुमचं गाव
काय लागलाय जाऊ.
नाव सांगाय काय नेत नाही कोण हे करो नाव सांगा त्याला काय असतंय. ए, मागा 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 किती म्हणताय?
सव्वीस म्हणजे
सव्वीस हजार रुपये सांगते ते माल मालकानं चाळीस हजार रुपये सांगितले. सव्वीस सव्वीस हजार रुपयाला यांनी मागितल्या तरी व्यवहारला बसलं काय तरी इकडे तिकडे माग मोहर करून देणार.
सव्वीसला माहिली सव्वीस. द्या हा.
हा चालतंय, चालू व्यवहार. बघू आपण मोहर बी कसं कसं आहे बाजार. क्वालिटी एकच नंबर आहे. काय शिळे बोकर आहे बा फटरो या फाटा आहे फळले या फळले या नाही आलं. काय सांगितलं?
सोळा हजार.
सोळा हजार रुपये सांगितले भाऊ शिळे, पण शिळे मात्र का नाही पाठव एकच नंबर आहे बघा. सोळा हजार रुपये सांगते म्हणजे व्यवहारला बसलं काय तर मागं मोहर करून देणार बाई. सांगा जरा. तिकडे बी एक बकरा आहे जरा बघू जरा मालकाचं काय म्हणते बकऱ्याचं करूया चौकशी किती म्हणते ते काय नाही. मामा किती सांगितलं बकऱ्याचं?
बकऱ्याच वीस हजार.
वीस हजार रुपये सांगितलं बघा. किती महिन्याचा आहे?
सांगा की.
पाच सात महिन्याचा बकरा आहे बघा. हे वीस हजार रुपये सांगते. हे कुठले जात होय याचे?
माडगाव जातील.
माडग्या जाते होय. हे माडग्या जाते बकरा आहे बघा. हे वीस हजार रुपये सांगते म्हणजे व्यवहारला बसलं तर काय तर मागं मोहर करून देणार. गाव कुठलं?
बरं.
दर्यात आहे होय, दर्यात आहे बघा. मा- हे लहान पिल्ला आज भरपूर आले बघा. हे बघूया आपण जरा कसा कसा त्यांचा दर वगैरे कसं काय ते त्यात
कारीगर नाही का?
जाती दोन नमुन्याचा जाते त्यात कसले दोन तीन लाख आकूड कानाची लांबच्या कानाची दिसते ते कसले कसले तरी चौकशी करूया. ए दादा किती आणले ते?
सत्तर होते.
सत्तर होती का लोबा? सत्तर होती बघा. हे एवढी राहिली ती आता. हे जात किती जाती त्याची आता?
ते सहा सात आठ एरिया.
सात सात जाती ते बघा यांच्या. काय नर्मदा आहे का सगळे?
हा, नर्मदे.
कुठली कुठली एक दोन जाती नाव सांगा मला.
उस्मानाबाद आहे, विठ्ठल आहे, जमनापुरी, कोटा, शिरोळी, सोजत सगळे आहेत.
लोक लोक जाती लय अं, ह्यांच्यात बी आहे ते बघा. मग हे सगळे नर्मदे मिक्स आहे का?
हा, नर्मदे.
असं सकाळी एक एक देणार का काय असं काय?
एक एक तटावर कसं आहे गेला
हा हा, म्हणजे या जोडीचं काय सांगितलं? काय आहे ती जोडी?
पाठ बोकडा आहे.
काय झालं या जोडीचं?
जुळीचा अकरा हजार.
या जोडीचं अकरा हजार रुपये सांगते बघा. हे समोर जोड आहे, अकरा हजार रुपये सांगते. म्हणजे व्यवहारला बसलं तर काय तर मागे मोहर करून देणार. सांग जरा एकदा नंबर.
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठ्याण्णव ब्याण्णव साठ.
नाव काय?
समाधान बंडगर.
गाव कुठलं?
तामशीदवाडी.
तामशी तालुका?
माळशिरस.
माळशिरस तालुक्याला गडे बघा व्यापारी आहे. हे असे म्हणजे बारके असते का तुझ्याकडे जास्त?
हा, बारकी बारकी.
ही बारका या पिल्यांचा व्यापार आहे बघा. तरी कोणाला पाहिजे असेल तरी घेणं देणं घेणं असेल तरी संपर्क साधू शकताय. बघू आपण पुढचा बाजार. तिकडे बी लाहोर आहे बघा, मस्त लाहोर आहे ते. बघू जरा कसं कसं काय म्हणतंय जरा मालक, जरा करू जरा चौकशी. ए दादा, किती आणले ते?
काय ते?
काय ते काय नर्मदे आहे कसे?
पाच नर पाच मादी.
पाच नर पाच मादे द्या. माझे सटाव देणार आहे का तेवढं नेऊन देणार आहे?
काय कशी म्हणते?
कसं सांगितलं बरं? जोडीचं काय सांगितलं? जोडीचं काय सांगितलं?
या जोडी सांगतोय पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये. म्हणजे नरमादे आहे.
नर माझे.
हे जोडी आहे बघा, हे नरमादे पंधरा हजार रुपये सांगतोय हा. म्हणजे व्यवहारला बसलं तर काय तर मागे मोहर करून देणार देणार. गाव कुठलं?
नंदेश्वर.
नंदेश्वर बस. काय जरा नाव सांग तुझं.
विशाल नामदेव गरंडे.
आज अं, पावसाचं वातावरण आहे, चिरचिरीचं पाऊस चालू आहे बघा, चिरचिर बारीक चालू. तरी सांगोल्याचा बाजार काय एवढा म्हणावाचा भरला नाही, मंदाय आहे तरी बी हाय बरंच म्हणायचं. बघूया आपण बाई, असा आहे बघा आमचा सोलापूर जिल्ह्यातला सांगोल्याचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार बघू शकता आपण. त्यात कुठे काय आता जनावर काय शेळ्या मेंढ्या काय जास्त काय दिसत नाही जास्त कुठं. आज माणूसच जास्त आहे, पण काय माल काय श्रावण महिन्यात चालू असल्यामुळे माल काय नाही ते. तरी आपण जरा एक दोन हे जे करूया चौकशी, दर दे विचारूया. असेच नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.